बाई आंबे तर लईच पडत सुटले, वारं वावदान सुटले, पंधरा दिवस अगोदरच पानकाळा चालू झाला. सुकुडी कुणच नाही बाई, लवकर पाऊस नाही पडला तर तिकूनही बी लोक नवस करत्या.
आहे बघ बाई.
हाय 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 आज काम जमून जाईल.
आज आज शंभर टक्के काम होईल.
हम्म.
आज काय तुम्ही लय एक विचारानं
हं?
हं?
लय एक विचारानं आले
अं, बरं आहे म्हणलं चला दोघं जण सोबत आलं मग थोडं सोपं पडत ना
हा?
हं.
आता आम्हा दोघांना करायचंय ना.
हा.
करायचंय.
कार्यक्रम दोघं मिळून.
दोघं मिळून आहे.
हा का?
हा
हा. बरं वहिनी रिकामी आहे का तुम्ही?
मी रिकामीच बसेल, हे काय तुम्हाला दिसत नाही का आंब्याचं राखण करू राहील होईन ना, मला काम तर सांगा पहिलं काय.
वय का आमचं काम होईल? हं, मी काय म्हणतो काम काय एवढं का अवघड नाही.
हं.
लय सोपं काम लय सोपं हा एकदम तकलीफच नाही होऊ देणार अजिबात
लय सोपं काम पैसा जास्त आणि काम थोडं हा हा आणि क-
पैसा जास्त आहे
हा.
काम थोडं
बरं बरं दोघां
दोघायचं बरं का पण मग एकटेच हा दोघायचं.
हं.
मग दोघांमुळे ते पैसे देणार आहे का एक एक सेपरेट सेपरेट?
नाही, एकत्र पैसे.
हा पैसे कटा शे
पैसे एकत्र.
सांग बोला.
दोनशे वाढून दे त्याला काय.
हा
कधी काय काय काम आहे, कधी आहे, मला काय काम आहे ते सांगा.
मी किती माणसं सांगत?
अं, हा दोन अडीच अडीचशे दोन अडीचशे
अडीचशे. हा.
दोन अडीचशे
बरं का वहिनी हा हा
म्हणजे आत बाहेर अडीचशे आत बाहेर अडीचशे
हं.
थोडे इकडे तिकडे होतील
हं.
हा
कमी जास्त.
काय काम आहे?
अं, फक्त ना अडीचशे माणसांचं ना तो त- त- ताट करून द्यायचं.
हा.
काय अडीचशे माणसांचं ताट करून द्यायचं?
हा.
हा
तिकडे त्यांना म्हणा चुलीत घाला ना तुमचं.
काय?
मी काल त्यांचं ताट करीत बसू काय?
का बरं काय
मला नवरा नाही का काय?
नाही, मग मी म्हणतो, तरच काय आहे?
नवऱ्याचे एकाचं ताट करण्यापेक्षा ना नवरा काय पैसे देतो का या अडीचशेचं ताट करतो आणि पैसे घे
हा. हा वाढून पैसे
नाही बाबा मला नाही जमणार हा हा.
बरं मी काय म्हणतो, तू तू तो जेवढे ताट केलं तेवढे पैसे घ्यायचे
गावात गंज बाया मोकळ्या असतील त्यांना घेऊन. नाही
अहो, धावतीवर ताट करायचं
हा?
पण मला नाही मला ते जमणारच नाही
धावतीवरती.
का?
मी मानावऱ्याचं सोडून बाकीच्या लोकांचं काय बरं दोनशे अडीचशे आत बाहेर लोकांनी त्यांचं बसायचं ताट करीत मला नाही जमणार तो मला देऊ नाही तर ना देऊ, त्याच्या नावावर मी जिंदगी कटू राहिले
बर बर तो नवऱ्याचं किती ताट केलं नवरा तुला काय देतो? हा.
हे वहिनी.
अडीचशे लोकांचं कुठं ताट करीत बसू तुम्हाला काय मीच भेटले का काय
वहिनी लय म्हण नको लय भरोशा ना आलो.
बरं व- वरचे वरचे पन्नास कमी करा दोनशेचं ताट कर.
हा हा हा.
मला दोनशेचं ताट करायचं नाही आणि अडीचशेचं ताट करायचं नाही, मी तुम्हाला सांगून देते.
बरं मी काय म्हणतो भाई, एकाचं ताट करा किती पैसे घेशील?
मी मी ताटच करणार नाही
बरं किती किती जणांचं होईल?
नाही नाही.
मी का ताट करू?
नाही तू कॅपॅसिटी किती?
नाही नाही, माय कॅपॅसिटी तुम्हाला काय सांगू, माय नवऱ्याला माहिती ना माय कॅपॅसिटी काय.
तर नवऱ्याचं काय संबंध आला याच्यामध्ये?
मग?
हा?
तुम्ही तुमच्या बायकांना सांगा ना ताट करायला अडीचशे लोकांचं मला काल सांगा त्या
आ, त्यांना तर त्यांना तर त्यांना माणसं द्यायचं नाही ना.
त्यांच्या ते ते बाकीचं करते हा त्यांनाच होत नाही
का बरं ते एवढ्या मुळमुळे आहे काय?
नाही मुळमुळे नाही ना, पण त्याला लाजत आहेत.
हा.
ताट करायला नाही बाई, मला नाही जमणार.
हा.
ते म्हणते एवढे माणसं कुठं त्यांच्यासमोर जात बसू
तुम्ही म्हणजे तुमच्या बायकाला आजात या आणि मी का काय लेच बिन बिन लाजी का काय?
हं? नाही नाही पण तू तुला सवय आहे.
वहिनी हिम्मत वान आहे तू.
हा बाई.
ना अनुभवी बाई मेन म्हणजे
नाही नाही अनुभवाचा काय त्याच्यामध्ये संबंध आला?
या बाय तू ना तू पैशाना बोल
हा
हम्म.
नाही तर उदाडा बोल
मला ताटच करून द्यायचं नाही कोणाचं तुम्ही काल उगाच उदाड बोलत बसू?
बरं मला एक सांग वहिनी तकलीफ काय ताट करायला तकलीफ काय
म्हणजे बाई आता तुम्हाला काय माहिती बाई माणसांना काय
जर नाही ताट जर नाही
हा
तकलीफ राहते?
तो तो ताट केला तर लोकांना तोंड आपटीत पळतील
हा
मी काय म्हणते बाई माणसांना काय तकलीफ राहते ते बायांनाच माहिती तुम्हाला काय सांगत बसू
नाही त्यानं हे वहिनी जर ताट केलं ना त्याला बिना करायचं जावं लागेल ना
ताट करायला काय तकलीफ होती ती बाईलाच माहिती तुम्हाला काय माहिती मग
हा मग. क- कसं काय पण आम्ही कुठं फुकाट म्हणतो
पण फुकाट नका निकात नका बाई
बरं डबल पैसे घे वहिनी जाऊ दे मरतो फक्त बोल एकदा
अहो पण कसं काय तुम्ही येडे बिडे का हो काय
बरं मी काय म्हणतो तो किती माझं ताट करायचे
अरे एक काम कर ना आपण दोघं एकत्रच करू ना आता अडीचशे नाही म्हणते ना जाऊ दोनशे माणसं दोनशे माणसं एकत्रच करू दोघा
हा हा
मग ते माणसं जे आहे ते असे सगळे संगच उभे राहतील का एक एक येईन
लाईनीनच लाईनी लाईनी डायरेक्ट लाईन लावणार
जसे आले तसे. हा लाईनीत लाईनीत.
हं.
ताट करायचं हातात द्यायचं ताट करायचं हातात द्यायचं ताट करायचं हातात द्यायचं सोपं काम आहे ना बरं तू बसल्या ना कर लावण्या ना कर उभ्या ना कर
मग का हो तुम्ही म्हणत्या, बसल्याने कर लावण्याने कर उभ्याने कर मी ताट करायचं आणि त्यांच्या हातात द्यायचं मग त्यांच्या हातांना काही झडपण झाली का त्यांच्या त्यांच्या हातांनी त्यांनी ताट करावा हातात घ्यावा.
हा त्यांच्या हातात दिलं का ताट करून त्यांच्या नाही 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 मी काय होतो ताट करतो जे हातात दिलं ना त्यांच्या त्या म्हणा त्यांचा त्यांचा कार्यक्रम ते करतील
पाहुणे माणसं आहे ते कसे करतील वहिनी हं? हा
अहो पण तुम्ही काल असे कार्यक्रम करू राहिले मी या जगाच्या आचाटच कार्यक्रम पाहिला बाई
आ- आणि आणि एखाद्या एखाद्याला परत लागलं ना डबल आला ना डबल ताट करून द्यायचं
हा डबल ताट करून द्यायचं
ते आपल्याला त्याचा चार्ज वेगळा का
हा ते चार्ज
हा
नको बाई पण ते असं नकोच काम आहे.
तुला पैसे का वर आहे?
हम्म.
ताट करायवं पण आपल्याच्या नाही होणार बाई
हा म- मोजून घ्यायचे पैसे का
हम्म, हम्म.
वहिनी या बाई एक काम कर कंबर दुखत का तुझं आलं तू उभे उभे करून दे
लावण्या ना कर उभ्या ना कर बसल्या ना कर हा.
हा जसं सोपं पडेल तसं
अहो काय चावळा त्या लावण्याने कर उभ्याने कर आणि बसल्याने कर मला जमणारच नाही अहो अडचण म्हणजे माझ्या नवऱ्याला माहीत झालं मग
तुला अडचण काय हा?
मग ते कळत काय एवढं हा हा त्याला
तो नवरा तो नवऱ्याचं ताट करते ना मधी
बरं दोन हा, मग तो मला कसं मा कंबार मोडील ना तो मग?
बोलून घे का बरं कंबर मोडील?
हं?
छे, काय त्याचं वाईट काय
दहा दोनशे अडीचशे माणसं हं
बरं मी काय तो यांच्यापेक्षा ना त्याचं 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 ना ज- ज- नाही ते- त्याचं त्याचं ताट मोठं कर त्याचं ताट मोठं कर तुझ्या नवऱ्याचं ताट मोठं कर
सगळ्यात आधी करून दे. हा
अहो मोठं करायची बारीक अं, गोष्ट नाही.
बरं सगळ्यात पहिले करून दे पाहिलं
हा
तुमच्याकडे एवढे शे दोनशे पाहुणे तुम्ही कुठून बोलावले आणि कुठून नाही आळीच्या वळीने येतीन ते किती माही गावामध्ये नामना जाईन ना प्रत्येक गावामध्ये काय गजराबाईने
ते काय ना तो नाव का नाव नाव पण तो
हा उलट नाव घेऊन जातील ते
ताट करून दिलं.
उलट नाव घेऊन जाते जावं
शिरपतरावच्या इकडं कार्यक्रम ठेवला होता या असा चवना धावाचा आणि तिकडं गजराबाईने आमच्या एवढ्यांचे ताट करून दिले असं.
हा हा मग मग मोठे अभिमान सांगतील लोक
नाही बाई हा मग
महाभिमान आहे.
वा वा वा
तुम्हाला वाटत बाई त्याच्यामध्ये अभिमान
मी काय होतो जाऊ दे मर्दे आपण इथं एखादी साडी घेऊन जाऊ साडी
हा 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 चालेल चालेल
हा मग ती साडी खराब होईल म्हणून का मग
तिथे ना तर ताट नाही नाही साडी काय खराब होईल साडी वर वर कोसून घ्यायची मग कसं खराब होईल
हा बरं सगळं देऊ साडी परकर जम्पर सगळं देऊ हा
नको बाई पण मग मला या असं कामच तुम्ही नका मला सांगू बाई तुम्ही गावात कोणच्या बी बाईला सांगा
हा, शिरपतराव
नाही,
मग?
बाईला पैसे कमी पडवले वहिनीला आपण हजार रुपये देऊ वरून हजार रुपये जाऊ दे दोन दिवसाचे पैसे
हा?
अहो काय चावळा त्या भावाजी असं
आणि एका एका दोन माझं वाढले ना त्यांचं ते ताट करून काय अडचण नाही
हा हा मग काय
बाई तुम्ही नुसतं ताटावरच आले बाई, नुसतं ताट करून दे न ताट करून दे पण मग तुम्ही मला
इलाज नाही ना मग त्याला आता
विलाज नाही, विलाज नाही
नाही मला
सीझनच तो चालू आहे आता
हा सीजन चालू आहे ना
जमणारच नाही बाई.
मग.
सीझन चालू आहे मला सगळं मान्य आहे पण असं कसं सीझन आलंय बाई?
पाहुण्याने तो नावच काढला पाहिजे
भादवा लागलाय का काय सीझन आलाय म्हणते.
हं?
नाही सीझन आता सीझन आता ते सगळीकडे तेच प्रथा झाले आता हा
तो बाबा कुत्र्यांचा राहतोय हा माणसाचं आहे.
मग हा माणसांचा असा कसा हा भादवा माणसांचा निघाला बाई?
माणसाचं
एवढ्या दोनशे अडीचशे माणसंच एकाच बाईनं ताट
म्हणजे वहिनी वहिनीच्या काय डोक्यात आलं?
हा
करून द्यायचं.
वहिनीच्या काय डोक्यात आलं?
काय ते डोक्यात खुळायचेच मला कळा
एका बाईने एवढ्या दोनशे अडीचशे माणसं ताट करून द्यायचं आपल्याला नाही जमणार बाई.
अरे काय काय बा हजार हजार माणसं त- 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 ताट करतायत.
हा.
बाई त्या बायांचे पार हे वयल असेल बाई त्यांना गट्टे पडले असेल आपल्याला नाही जमणार बाई.
हा? बरं मी काय म्हणतो एक काम कर एक एक काम कर ऐ तुला लय रेकॉर्ड होत असेल ना अं, या हाताला इकडे बेल्ट लावून देऊ आपण
मला तुमचा भाऊ सोडून मी दुसरं कुठं काही अजून नाही हे केलं.
हा नाही नाही तर मग ते हात फोन पंजे येते ते लावून देऊ आपण त्याला काय हा पंजे येते त्याला हा हा जमल ना मग.
बेल्ट लावून दिला इकडे. हा नाही ये मानगड दुखते ना इकडे बेल्ट बांधून देऊ.
पट्ट्या लावून देऊ
बाई तुम्ही पार मायावाले हात सुद्धा मी नॅमिनेशन करून द्याशाल म्हणशील खराब होत्या काय, मला एक कामाचं नका सांगू बाई, तुम्ही हे कुठून काढलंय कॉक.
एवढं सोपं काम आहे.
बरं मी काय मी काय म्हणतो वही
नाही बाई तुमच्या भावाला माहीत झालं मला मारीन.
वहिनी तेवढं माझं तो ताट करून द्यायचं उरलं ना तो तो ग- घरी न्यायचं ताट करून घरी न्यायचं ताट करून
हं. घरी पण घेऊन जा हा हा जमा
घरी न्यायचं ताट करून म्हणजे
हा पोरं सोरायला.
हा.
पोरा सोरांना काय न्यायचं ताट करून?
ते मग आपला विषय काय चाललाय?
मलाच कळा ना काय चाललंय तुमचा विषय.
प- पाहुण्याचं उरकलं का
हा
हं.
मग तो घरी न्यायचं पोरं सोरायला ताट करून.
जमल ना.
काय मला तर काही तुमचं गणितच कळा ना बाई, काय चावळ सुटले तुम्ही काय नाही.
अरे आता
सीझन कोणता चालू आहे? हं?
आमराईचा आमशे आंब्याचा सीझन
हा, मग तेच तेच मग तेच म्हणतो आम्ही
मी काय तो आंबराचा आम्ही क- कार्यक्रम ठेवलाय
हं.
हा
आणि मग काय करायचं ते आमचं हाय बपे जेवण
हा
हं.
ब बपे जेवण तो काय करायचं टेबल सगळं आणून ठेवायचं टेबल आणून ठेवायचं ज्याला लागलं ना तो आला का त्याला अं, त्याच्यामध्ये फक्त पे- ते नाही का त्या- त्या, अं, भांडे राहते त्याच्यामध्ये या वाट्यामध्ये एका सार एकात भात एकात आंबरस आणि ते- ते- ते द्यायचं माझ्या हातामध्ये ताट करून
हा. हा ताटं टाकून द्यायचं बस. हा. हम्म कम्प्लीट ताट करून हातात द्यायचं.
अहो मग असं म्हणा ना, जे जेवणाचं ताट करून द्यायचं हातामध्ये.
हा तेच ते
तेच तर चालू विषय
हे बाई मी म्हणलं असं काय आहे, काय कोणचा कार्यक्रम तुला मी कधी जिंदगीत नाही पण असा कार्यक्रम नाही
आंबरस आहे आंबरस
हा
पाहिला बाई. म्हणलं शे दोनशे माणसं येतील आणि उभ्या लावून त्यांचं ताट करून द्यायचं.
हा नाही आम्ही टेबल खुर्च्या
कोण ताट करीन बाई?
न टेबल तुला कळ
लावले ना म्हणून
मग तुम्ही असं म्हणायचं ना मला.
कळ लागली ना तू टेबलवर तरी चालेल मग कटाळा आला
हा
आता तुम्ही जर असं म्हणले नसते मला का उरलं सुरलं तर तू पोरांना घरी ताट करून ने तेव्हा मग मी विचारलं
हं. हा मग नेऊ नेऊ घेऊनच जाय
न- उरलं तर काय करायचं उरलं काय करायचं घे- घेऊन जा घरी पोरं सोरायला बी आणि तो नवऱ्याला आधी बोलव आधी
तुम्हाला. बरं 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 बरं
हा
त्याचं कर.
हा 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 आता समजलं.
जाऊ दे पाहुणा आपलाच पाहुणा ते
मग काय
बोला मग चला मला काय रोज देशाल बोला चला.
बोललो ना हजार रुपये पाचशे म्हणजे आम्ही तसं बायला पाचशे देतो पण तू आता ड- डबल रोज तुला
हा.
अजून दोन अडीचशे वाढून द्या ना एवढे पाहुणे येणार आहे.
पण एक पाहुणा नाराज नाही झाला पाहिजे हा
नाही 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 होणार.
जाऊ दे वरून शे पाचशे देऊन टाकतील एवढं काही नाही
चला
अहो, आतापर्यंत माझ्या हाताने किती लोकांचं ताट करून दिलं असन.
हा कोणत्याच पाहुण्याला नाही म्हणायचं रे
अहं.
हा.
लहान असू मोठा असू
मग काय
अहो आमचंच किती गाबाळ आहे गणू घातलंय ना बाई मानावऱ्याचंच गणू घातलंय मग?
हा हा ना
नाही येऊ नको इकडे बोलू आमचा स्वयंपाक मोज काय का हो?
बरं आल्यावर खाल्याशिवाय जाती नाही तुम्हाला सांगते.
बरं दुसऱ्या बाईला बाईची काही गरज नाही वहिनीला एकटीच आहे ना हा, मग काय टेन्शन
काय गरज नाही काय गरज नाही हा.
वय नाही एकटीच तुझ्या ना
हा
हा.
मग काय स्वयंपाक काय मग काय
चालेल चालेल. चला मग काय.
हं?
येऊ का मग मग उद्या सकाळी जा मग
हा हा. हा हा चालेल.
नाही बरं एक काम करू ना त्यांना ते मंडप बिंडप सगळं दाखवून देऊ ना कुठे आहे, काय लगेच म्हणजे उद्या त्याला सोपं राहील नाही का हा हा.
हा भांडे कुठे तुला किती उंच टेबल लागन चला
चला.
हा म्हणजे कसं झंझट नाही राहणार
पाहून घेऊ बाई.
हा
हा, तेच ना
हा या बाई यावडले ताट बघा
हा
हा ना?
त्याच्यामध्ये कसं बरेचसे आटम आहे ना
हा
हं.
तो आजच अं, तू तयारी पाहुणा आला का ताट करून आता या पाहुणा ताट करून आता
हो हो.
चालेल चला मला दाखवून तर देऊ.
चला.
पाहून तर देऊ आपण.